उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून पुण्यातील मेट्रोच्या कामाची पाहणी. पुण्यातील शनिवार पेठेमध्ये पाहणी करत कामाचा घेतला आढावा. अनेक ठिकाणी खोटे मतदान नोंदणी, यावर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. उद्धव ठाकरेंची निवडणूक अधिकाऱ्यांसमोर नाराजी व्यक्त. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना ठाण्यातून ठाकरेंच्या सेनेकडून दिवाळीपूर्वी मदत रवाना. जीवनावश्यक वस्तू पूरग्रस्तांना दिल्या जाणार. पश्चिम मध्य अरबी समुद्रामध्ये चक्राकार वाऱ्याची स्थिती. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये हलक्या सरींची पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुण्यात बिबट्यासंदर्भात आज सर्व अधिकाऱ्यांची बैठक, तर बिबट्याच्या बंदोबस्तासह नसबंदी संदर्भात निर्णय घेतला जाणार. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मनसेच्या दीपोत्सवाचं होणार उद्घाटन. सतरा ऑक्टोबरला होणार कार्यक्रम. मनसेची निमंत्रण पत्रिका समोर. दिवाळीमध्ये पुन्हा एकदा ठाकरे बंधू येणार एकत्र. मुंबईमधील तीनशे कोटींचा बॉलिवूड थीम पार्क प्रकल्प रद्द. जनतेच्या पैशांचा अपव्यय असल्याचा आरोप करीत स्थानिकांनी केलेला विरोध. मुंबई मेट्रो दोन वरचा डायमंड गार्डन मंडाले मेट्रो प्रवास ऑक्टोबर अखेरीपासून होणार सुरू. एम एम आर डी एकडून एकतीस ऑक्टोबरला डायमंड गार्डन मंडाले टप्प्याचं लोकार्पण करण्याची तयारी सुरू. गायिका मैथिली ठाकूरचा भाजप प्रवेश. बिहार भाजपा कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष दिलीप जयस्वाल यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. मैथिली ठाकूर अलीनगर मतदारसंघातून बिहार विधानसभेची निवडणूक लढवण्याची शक्यता. पुणे स्वारगेट ते कात्रज या भूमिगत मार्गिकेचं काम अदानीच्या I T C cementation India limited या कंपनीला कंपनीची एक कोटी सहाशे त्रेचाळीस रुपयांची निविदा मंजूर. डिसेंबर अखेर प्रत्यक्ष कामाला होणार सुरुवात.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.